मित्रांनो, तुम्ही ग्राउंडची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाचा संदेश सांगतो मी, त्याच्यावर लक्ष द्या. तुम्ही दररोज सकाळी किंवा संध्याकाळी ग्राउंडवर जात आहात, बरोबर? तर तुम्ही ग्राउंडवर जाताना तुमच्यासोबत एक बॉटल ठेवणं महत्त्वाचं आहे. बॉटल म्हणजे पाण्याची बॉटल, बरोबर? तुम्ही म्हणसाल दारूची बॉटल, दारूची नाही, पाण्याची बॉटल ठेवणं. त्या बॉटलमध्ये इलेक्ट्रॉन पावडर, इलेक्ट्रॉन पावडर जर नसेल तुमच्याकडे तर लिंबू पाणी, बरोबर, त्या बॉटलमध्ये टाकायचं आहे. आणि ते कधी घ्यायचं? जेव्हा तुम्ही ग्राउंड समजा रॅपिटेशन मारलं, दोनशे, चारशे, आठशे किंवा हजारचं रॅपिटेशन मारलं, बरोबर? तुम्ही जर पूर्ण ताकदीनं मारलं तर तुम्हाला तुमचं तोंड सुकेल, बरोबर? तर तुम्ही पूर्ण ते राऊंड मारून आले की तुम्ही थोडंसं वीस पंचवीस सेकंद बसता, तेव्हा तुम्हाला फक्त पाणी एकदम गटगट न पिता, म्हणजे डायरेक्ट न पिता, थोडंसं एक दोन घोट फक्त गुळण्या म्हणून तोंडातनी ठेवायचं आहे आणि नंतर पिऊन घ्यायचं. परंतु तुम्ही जास्त पाणी पिऊ नका, बरोबर? याच्यामुळे तुमचं जे दुसरं रॅपिटेशन आहे त्याच्यावर फरक पडेल आणि तुमच्यातनी थोडं ताकद राहील, बरोबर? तर तुम्ही नक्की ट्राय करा मित्रांनो. ओके, जय महाराष्ट्र मित्रांनो.